मुख्यमंत्री साहेब आणि महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare यांनी लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याविषयी अतिशय मोठी खुशखबर दिली आहे. लाडक्या बहिणींना 10वा हप्ता देण्याची तयारी सुरू झाली असून 22 एप्रिल मंगळवारी काही झाले तरी सकाळी 7 वाजता लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याला म्हणजेच एप्रिलच्या हप्त्याला सुरुवात होणार आहे. बहिणींच्या DBT link bank खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलचा हप्ता उद्यापासून जमा केला जाणार आहे. सर्व बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्यासाठी जवळपास 4 दिवस लागून जातात, म्हणून लाडक्या बहिणींना 22 एप्रिलपासून हप्ता वितरित करण्याची प्रोसेसही सुरू होणार आहे. पण सुरुवातीला फक्त या 5 बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता सरकारकडून जमा केला जाणार आहे. अनेक बहिणींना असे वाटत होते की अक्षय तृतीयाला म्हणजेच 30 एप्रिल रोजी एप्रिलचा हप्ता आम्हाला दिला जाईल, परंतु सरकारने आश्चर्याचा धक्का देत उद्यापासूनच 22 एप्रिल रोजी मंगळवारीच लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे 2100 रुपये देण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून बहिणींची अक्षय तृतीयाही आनंदाने जावी म्हणून शासनाकडून तातडीने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता उद्यापासून पुढील 4 दिवस लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिलचा हप्ता जमा होण्याची प्रोसेसही सुरू होणार आहे. परंतु सुरुवातीला अनेक बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ शकणार नाहीत. केवळ या 5 बँकांमध्येच 22 एप्रिलला लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता हा 2100 रुपये जमा होणार आहे. उर्वरित सर्व बँकांमध्ये दुसऱ्या दिवसापासून हे पैसे जमा होतील. ज्या बहिणींचे बँक खाते या 5 बँकांमध्ये असेल अशा बहिणींना उद्याच हे पैसे जमा होणार आहेत. आता या 5 बँका कोणत्या आहेत तर त्यांची लिस्ट देखील शासनाकडून जारी करण्यात आलेली आहे. परंतु लक्षात घ्या, जर तुमचे खाते या 5 बँकांमध्ये असेल आणि तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या मिळाले नाहीत तर तुमचे नाव अपात्रतेच्या यादीत तर आले नाही ना, हे एकदा नक्की चेक करा. कारण सरकारकडून लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांना अपात्र देखील केले गेले आहे, कारण की त्या महिला या योजनेसाठी अपात्र होत्या. जवळपास 50 लाख महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आल्या आहेत. या अपात्र महिला नक्की कोणत्या तर पहा, जर तुम्हाला तुमच्या नावावरती शेतजमीन असेल, तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे मिळत असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे फक्त 500 रुपये मिळणार आहे, 1500 रुपये मिळणार नाही. कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. हे 6000 रुपये 3 टप्प्यांमध्ये वाटप केले जातात. प्रत्येक 4 महिन्याला 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जमा केले जातात. यामध्ये महिला आणि पुरुष दोघे लाभार्थी म्हणून लाभ घेतात. नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना केंद्र सरकारची एक अतिशय महत्त्वाची अशी योजना आहे. जर एखाद्या महिलेच्या नावावरती शेतजमीन असेल तर अशा शेतकरी महिला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेतात. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही देखील शेतकरी महिला असाल आणि तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे मिळाले असतील किंवा मिळत असतील तर आता इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त 500 रुपये मिळणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखादी अवजारावरती सरकारी योजनेअंतर्गत अनुदान घेतले असेल, म्हणजेच तुम्ही ट्रॅक्टर खरेदी केले असेल किंवा एखादी शेती अवजारे तुम्ही खरेदी केले असेल, नांगर, थ्रेशर मशीन, कुट्टी मशीन, म्हणजेच तुमच्या नावावर एखादी शेतीचे अवजारे तुम्ही खरेदी केले असेल की ज्यावर तुम्हाला शासनाकडून सबसिडी मिळालेली आहे, अनुदान मिळाले आहे, अशा वेळी देखील तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे हे कमी मिळू शकतात. इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा कोणताही लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. त्याच्यानंतर आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, इंदिरा गांधी पेन्शन योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना यासारख्या योजनांचा तुम्ही जर लाभ घेत असाल तरी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरता. काही दिवसांपासून शासनाने लाडकी बहीण योजनेचे निकष हे काटेकोरपणे राबवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे अशा कोणत्याही सरकारी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे कोणतेही हप्ते मिळणार नाहीत किंवा या ठिकाणी कमी पैसे मिळतील. परंतु यापूर्वी तुम्हाला मिळालेल्या हप्त्यांची वसुली सरकारकडून केली जाणार नाही, ते पैसे तुमच्याचकडे राहणार आहेत. परंतु इथून पुढे मात्र ज्या नियमांमध्ये तुम्ही बसाल त्या नियमानुसार या ठिकाणी तुमचे अनुदान हे कमी अधिक होणार आहे किंवा काही महिलांना या ठिकाणी 1 रुपया देखील मिळणार नाही. आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की अशा कोणत्या 5 बँका आहेत की ज्यामध्ये 22 एप्रिलपासून म्हणजेच उद्यापासून बहिणीच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे 10व्या हप्त्याचे म्हणजेच 1 एप्रिलच्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही अजून या व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमचे कोणत्या बँकेत खाते आहे हे देखील कमेंट्स करून कळवा. तर चला मित्रांनो, या ठिकाणी जाणून घेऊया की 22 एप्रिलपासून कोणत्या 5 बँकांमध्ये या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिली आणि महत्त्वाची जी काही बँक आहे ती बँक म्हणजे पोस्ट पेमेंट बँक, जिला आपण IPPB असे देखील म्हणतो. जर तुम्ही पोस्टाच्या बँकेत खाते उघडलेले असेल तर तुम्हाला 22 एप्रिलपासून लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. फक्त याच योजनेचे नाही तर इतर योजनांचे पैसे देखील या बँकेत जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत नाही. परंतु या बँकेचा सुरुवातीलाच एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. या बँकेत पैसे जमा झाल्याचा SMS वेळेवर येत नाही. पैसे जमा होऊन देखील मेसेज खातेधारकांना येत नाही. उशिराने हा मेसेज येत असतो आणि म्हणून महिलांना असे वाटते की त्यांचे पैसे अजून जमा झालेले नाहीत. अशा वेळी तुम्ही काळजी करू नका. जरी तुम्हाला मेसेज आला नाही तरी दुसऱ्या दिवशी तुम्ही पोस्टात जाऊन तुमचे खाते, तुमचा बॅलन्स चेक करू शकता. तुमच्या खात्यावरती 2100 रुपये जमा झाले की नाही याची तपासणी तुम्ही करून घ्यायची आहे. जर पैसे जमा झाले असतील तर ताबडतोब ते पैसे काढून घ्या आणि जर पैसे तुमचे जमा झाले नसतील तर पुढील 2 दिवसात ते पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील. त्याच्यानंतर दुसरी जी काही बँक आहे ती बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. ही बँक ऑफ महाराष्ट्र he bank देखील महाराष्ट्राची सगळ्यात मोठी अशी बँक आहे. या बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी आपले खाते ओपन केले आहे. सर्वात लवकर सरकारी योजनांचे पैसे या बँकेत जमा होत असतात. मग योजना कोणतीही असू द्या, लाडकी बहीण योजना असू द्या, नमो शेतकरी योजना असू द्या किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजना असू द्या, प्रत्येक सरकारी योजनेचे पैसे या बँकेत सर्वात आधी जमा होत असतात. उद्या देखील या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यावरती एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे. त्याच्यानंतर भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया, जिला आपण SBI असे देखील म्हणतो. SBI ही बँक भारतातील सगळ्यात मोठी सरकारी बँक आहे. या बँकेत देखील सरकारी योजनेचे पैसे खूप लवकर जमा होतात. भारतातील सर्वात विश्वासातील बँक म्हणून या बँकेला ओळखले जाते. तर याही बँकेत सर्वांचे पैसे आधी जमा होतील. त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया. बँक ऑफ इंडियाला देखील सरकारी योजनेचे पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही येत नाही. या बँकेत सुट्टी असो किंवा नसो, कुठल्याही सरकारी योजनेचे पैसे DBT माध्यमातून जमा केले जातात. या बँकेत ज्या महिलांचे खाते असेल त्यांना देखील उद्या लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होतील. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढची जी काही बँक आहे ती खाजगी बँक आहे आणि ती बँक म्हणजे HDFC bank. HDFC bank ही खाजगी असली तरी देखील या बँकेचे सरकारी पैसे जमा होण्यासाठी खूप मोठे स्थान आहे. कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही योजनेचे पैसे या बँकेमध्ये लगेच जमा होत असतात. त्यामुळे या बँकेमध्ये खाते असणाऱ्या महिलांना देखील उद्यापासून लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, या त्या 5 बँका होत्या ज्या बँकांमध्ये सगळ्यात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होत असतात. उर्वरित बँकांमध्ये देखील पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही, परंतु सगळ्यात आधी या बँकांचा समावेश असतो. तर माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याबाबतची माहिती होईल. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.